अहिल्यानगर येथील भिस्तबाग चौकात शिवप्रहार संघटनेच्या वतीने गेल्या 20 वर्षापासून साजरी केली जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळा बुधवारी सायंकाळी राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. संजीव भोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रहार संघटनेने या सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी माजी महापौर शीला शिंदे, अनिल शिंदे, नगरसेवक निखिल वारे, संभाजी कदम, सचिन जाधव, बापूसाहेब टायरवाले, दिलीप सातपुते, बाळासाहेब पोराटे, राजेंद्र कर्डिले, संदीप संसारे, प्रशांत लवांडे, अविनाश कुंजाळ, कोरक आडाव, बाबाजी शिंदे, सागर खोरपडे, दीपक शिंदे आदी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्याचा, त्यांच्या समोर नतमस्तक होण्याचा आजचा दिवस असला तरी कायमच आपण छत्रपतींच्या विचाराने कृती केली पाहिजे, असे मत राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र देशभरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना दिल्लीत राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना श्रद्धांजली वाहिली. मुळात ज्या व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, स्वतंत्रवीर सावरकर कळलेच नाही, अशा व्यक्तीला राजकारण करण्याचा अधिकार नाही, असे उदय सामंत म्हणाले. अहिल्यानगर शहरात संजीव भोर पाटील यांच्या पुढाकाराने होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्यास उपस्थित राहत असताना मला मनापासून आनंद होत आहे. ज्यांच्याकडे आपण आराध्य दैवत म्हणून पाहतो, ज्यांच्या प्रेरणेने आपण काम करतो, त्या छत्रपतींच्या समोर नतमस्तक होण्याचा आजचा दिवस आहे. मंत्रिपदापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आणि त्यांचा आदर्श आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज देशाची, राज्याची अस्मिता आहे. महाराष्ट्र देशभरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना दिल्लीत राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना श्रद्धांजली वाहिली. कोणीही उठावं आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर बोलावं, हे महाराष्ट्रात कोणीही खपवून घेणार नाही. दोन्ही राजे देशाचे आराध्य दैवत आहे. दोन्ही राजे देशाला मिळाले नसते तर आपले अस्तित्व काय राहिले असते? त्यामुळे जो व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर चुकीचं व अवमानकारक बोलतो त्यावर देशद्रोहाचा खटला भरला पाहिजे. अशा लोकांना धडा शिकवला गेला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. राजांचा विचार आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्या विरोधात कोणी बोलत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक महत्त्वाची कामे केली आहेत. दिल्लीतील JNU विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज यांचे अध्यासन केंद्र काढण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी 10 कोटी रुपये दिल्याचे तेथील कुलगुरूंनी सांगितले आहे. तेथील विद्यार्थ्यांना छत्रपती शिवरायांचा आदर्श यामुळे कळणार आहे. परंपरा आणि संस्कृती टिकवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ही जबाबदारी शिवसैनिकांवर टाकली होती, असे मंत्री उदय सामंत म्हणाले.
खरं तर आजच्या शिवजयंती महोत्सवाला उपस्थित राहत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय, कारण ज्या छत्रपती शिवरायांनी, ज्यांच्याकडे आपण आराध्य दैवत म्हणून बघतो, त्यांनी सुराज्याचा एक आदर्श या महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर निर्माण केला, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याचा आजचा दिवस आहे. आणि म्हणून संजू भाऊ, तुम्हालाही मनापासून धन्यवाद देतो की इथे येण्याची संधी मला मिळाली. त्यांनी मला काल फोन केला आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कदाचित अहमदनगरला उतरणार आहात आणि जर उतरला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रमाला याल का? संजूभाऊ, मंत्रिपदापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आम्ही राजकारणामध्ये किती मोठे आहोत त्याच्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्शवत सुराज्य हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमाला जात असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निमंत्रणाची आवश्यकता नाही, कारण ज्या राजानं हा महाराष्ट्र घडवला, ज्या राजाने हा देश घडवला, त्याला नतमस्तक होत असताना निमंत्रण घेऊन मी आलो अशातला भाग नाही. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, छत्रपती संभाजी महाराजांसाठी कधीही तुम्ही मला या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये बोलवा, निमंत्रणाची मला अजिबात आवश्यकता नाही. पण महाराष्ट्र देश छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होत असताना आज दिल्लीमधनं एक ट्विट करण्यात आलं. आपण बघितलं की नाही मला माहित नाही, पाहिलं की नाही, शिवाजी महाराजांना श्रद्धांजली वाहतो म्हणून. ज्या व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराज कळले नाहीत, ज्या व्यक्तीला छत्रपती संभाजीराजे कळले नाहीत, ज्या व्यक्तीला स्वातंत्र्यवीर सावरकर कळले नाहीत, त्याला राजकारण करण्याचा अधिकार असं मला वाटत नाही. आणि म्हणून ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा कळला नाही त्यांना राजकारण करण्याचा देखील अधिकार नाही आणि म्हणून त्यांनी राजकारण सोडलं पाहिजे अशा मताचा मी आहे. मी मगाशी देखील माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं, कोणतरी उठतं छत्रपती संभाजी महाराजांवर ट्विट करतं, मला असं वाटतं की प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, हे आपल्या देशाचे आराध्य दैवत आहे. हे दोन राजे जर आपल्या देशाला मिळाले नसते, राज्याला मिळाले नसते, तर आपलं अस्तित्व काय राहिलं असतं याची देखील चिंता आपण सगळ्यांनी करणं आवश्यक आहे. आणि म्हणून जो माणूस छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलतो, जो माणूस छत्रपती संभाजीराजांवर बोलतो, त्याच्यावर देशद्रोहाचा खटला भरला पाहिजे अशा सूचना मी पुण्या पोलीसला देऊन आलेलो आहे. आणि हे देखील मी सांगितलं, ज्याचा उल्लेख मगाशी मी केला की आमच्या पदांपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार महत्त्वाचा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार महत्त्वाचा आहे. आणि हा विचार पुसण्याचं काम जर कोण करणार असतील तर आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका, अशा पद्धतीचा सज्जड दम देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून पुण्यामध्ये काही लोकांना मी देऊन आलो. आणि म्हणून मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस जरी असला तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार 365 दिवस आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे. आपण आपल्या नेत्याबद्दलचा पोवाडा इथं आपण ऐकला. आजपर्यंत देशाच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे कोणी केलं नाही ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. त्याचा आवर्जून उल्लेख आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी करतो. एक 4 दिवसापूर्वी जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये मी दिल्लीमध्ये गेलो होतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे JNUचा इतिहास काय. JNU मध्ये युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर कुठच्या प्रकाराला सामोरं जावं लागतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण तिथं गेल्यानंतर माझ्यासारख्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्याचं मन एवढं भरून आलं आणि एवढ्या ताकदीचा माझा नेता आहे मला JNU मध्ये गेल्यानंतर कळलं. तिथल्या मला कुलगुरूंनी सांगितलं, संजू भाऊ, की JNU मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र काढण्यासाठी 10 कोटी रुपये देणारा माझा नेता आहे, तो शिवसेनेचा मुख्य नेता आहे आणि म्हणजेच एकनाथ शिंदे साहेब आहे. याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हा JNUच्या विद्यार्थ्यांना पण कळला पाहिजे. ही भूमिका घेणारा महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री जर कोण असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे देखील मला इथे आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि मगाशी आपण उल्लेख केला की मी 1200 साहित्यिकांबरोबर आलो. आज मला देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं कदाचित योगायोग असेल, अख्ख्या महाराष्ट्राला मला भेटता आलं. आज त्या रेल्वेमध्ये 1200 साहित्यिक होते, याचा अर्थ महाराष्ट्राची परंपरा होती, महाराष्ट्राची संस्कृती होती, ज्यांनी मराठीला वाचवलं, मराठी पुढे नेली, मराठी सुदृढ केली आणि मराठी आणि मराठीचा प्रचार आणि प्रसार केला. अशा साहित्यिकांना, 1200 साहित्यिकांना भेटण्याची संधी मला एकनाथ शिंदे साहेबांमुळेच मिळाली, कारण त्यांच्यामुळं मराठी भाषेचा मी मंत्री झालो. आणि आज एवढं समाधान वाटलं. अनेक सभांना आम्ही जातो, अनेक कार्यक्रमांना आम्ही जातो, अनेक सत्कार आम्ही स्वीकारतो, परंतु आजचा माझा अनुभव 4 तासाचा हा अतिशय नाविन्यपूर्ण होता. लहान लहान साहित्यिकांना देखील मी भेटलो, तरुणांना देखील मी भेटलो, ज्येष्ठांना देखील भेटलो, सरकारी नोकर जे साहित्यिक म्हणून काम करतायत त्यांना देखील मी भेटलो आणि 80-80 वर्षाचे रिटायर्ड झालेले जे नोकरदार होते त्यांना देखील मी भेटलो. संजू भाऊ, मला असं वाटतं ही आपली परंपरा आहे, ही संस्कृती आहे. शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की ही परंपरा आणि संस्कृती टिकवण्याची जबाबदारी ही सर्वप्रथम वंदनीय बाळासाहेबांनी जर कोणावर टाकली असेल तर ती शिवसैनिकावर टाकलेली होती आणि म्हणून ती जबाबदारी आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. आज या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आजही पोवाड्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जनजागृती होते हे शाहिरांनी दाखवून दिलं. मला शाहिरांना तर राजेंद्रजी कांबळेंना विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही जनजागृती करता, ज्या पद्धतीनं तुमचा पहाडी आवाज आहे हा एका कुठच्या जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता, बरोबर ना संजू भाऊ, आमच्या सोबत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचावा अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आपल्या सोबत म्हटलं याला अंडरलाईन करावं त्यांनी.
त्याचा अर्थ कसा लावावा तुम्ही ठरवा, पण आमच्यासोबत फिरावं अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. तुम्हाला आम्ही पदरात घेण्यापेक्षा आम्हाला तुम्ही पदरात घ्या, एवढं तुमचं कर्तृत्व आहे. आणि म्हणून मी सांगितलं की असे कलाकार एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेम करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं संजू भाऊ आपण जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. आणि शिवसेना म्हणून आपण सगळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा विचार, एक आदर्श विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि तो संकल्प आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करूया, एवढीच विनंती समस्त जमलेल्या नागरिकांना मी करतो, माझ्या शिवसैनिकांना करतो आणि आदर सत्कार केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो.
यावेळी संजीव भोर पाटील यांनी प्रास्ताविक केले.
राजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस या महाराष्ट्रातच नव्हे तर देशात आणि जगात आजचा हा दिवस सण म्हणून साजरा केला जातोय. शिवरायांच्या जयंतीच्या निमित्ताने, जन्मदिवसाच्या निमित्ताने शिवरायांचा खरा विचार तळागाळातल्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने साहेब मागचे 20 वर्ष आम्ही शिवजयंतीचा, शिवविचारांचा जागर या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये सातत्याने मांडत आलेलो आहोत. आणि यावर्षी आपण या राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री, आमचे नेते, शिवसेनेचे नेते माननीय नामदार उदयजी सामंत साहेब या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आणि अतिशय धावता दौरा असताना, खरं तर अहिल्यानगरमध्ये थांबण्याचं कुठलंही नियोजन नसताना आपण आमच्या आग्रहास्तव या ठिकाणी आलात, आमच्या सर्व शिवप्रेमींच्या विनंतीला मान दिलात, त्याबद्दल आपला मनापासून आभार मानतो. सर्वांनी साहेबांना दाद द्यावी टाळ्या वाजवून. उदय सामंत साहेब हे असं नेतृत्व आहे, अतिशय संयमी, मोजकं बोलणार, पण बोलताना एक शब्दही चुकणार नाही याची 100% गॅरंटी, आणि आमच्यासारख्या प्रवक्त्यांना त्याच्यामुळं फार शिकवणार असं नेतृत्व. आज बघा, आज पुण्यातून दिल्लीला, जे दिल्लीला आपलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे, या साहित्य संमेलनासाठी राज्य सरकारने पुण्यातून दिल्लीपर्यंत साहित्यिकांसाठी विशेष रेल्वेचं आयोजन केलं. उदय सामंत साहेबांच्या पुढाकाराने हे रेल्वेचं आयोजन केलं. या रेल्वेत साहित्यातले रथी महारथी जे आपला समाज पुढच्या काळात घडवणार आहेत, समाजाला दिशा देणार आहेत, असे सगळे लेखणी बहादर या सर्व साहित्यिकांशी संवाद साधता यावा म्हणून उदयजींनी पुण्यातून अहिल्यानगरपर्यंत या सर्व साहित्यिकांसोबत प्रवास केला आणि या सर्वांशी संवाद साधला, त्यांच्या भावना, त्यांचा विचार जाणून घेतला. उदयजी आपल्या कल्पनेला मनापासून दाद देतो. आपण सर्वांनी साहेबांच्या या संकल्पनेला दाद दिली पाहिजे.
आम्ही कुठलाही डीजे न लावता 20 वर्षापासून या ठिकाणी सत्यपाल महाराज असतील, शाहीर राजेंद्र कांबळे इथं दुसऱ्यांदा आले, राहुल आन्वीकर असतील, संभाजी भगत असतील, महाराष्ट्रातली शिव विचारांचा जागर करणारी जी सर्वोत्तम नावं आहेत ते सर्व इथे येऊन गेलेले आहेत. आपण अनेक जण साक्षीदार आहात राजे. तर खरं तर नगरमध्ये एखाद्या चौकात वैचारिक कार्यक्रम ऐकायला माणसं जमणं हे किती अवघड आहे सगळ्यांना माहीत आहे. मात्र हा ट्रेंड इथं आम्ही तयार करू शकलो, हा पायंडा आम्ही इथे पाडू शकलो. तुम्हाला सगळ्यांना मानाचा मुजरा, तुम्ही सातत्याने आम्हाला प्रोत्साहन देत आलात. साहेब, जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला पुढचा दौरा, पुढचा नियोजित कार्यक्रम आहेत. मनापासून आपले धन्यवाद देतो आणि शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतानाच या ठिकाणी शिवसेनेसह विविध राजकीय पक्षातील मान्यवर नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, कारण हा सामाजिक प्लॅटफॉर्म आहे, हा सामाजिक मंच आहे. इथं आपण दरवर्षी न चुकता कुठल्याही निमंत्रणाची वाट न पाहता आपण उपस्थित राहत असता. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा एकदा शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.